नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारी कांदा लसूण न वापरता पत्तागोबीची भाजी बनवणार आहोत आणि तीसुद्धा पारायण स्पेशल. आमच्याकडे गुरुचरित्राचे पारायण असल्यामुळे मी या प्रकारे पत्तागोबीची भाजी बनवणार आहे आज. तर यासाठी मी एक फूल घेतलेलं आहे पत्तागोबीचे आणि याप्रमाणे बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याप्रमाणे तुम्हीसुद्धा अशीच पत्तागोबीची भाजी बारीक करून घ्यायची आहे, कारण जेवढी बारीक पत्तागोबीची भाजी तेवढी लवकर शिजते. त्यासाठी मी इथे 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण मी तिखट वापरणार नसल्यामुळे मी मिरच्या थोड्या जास्तच घेतलेल्या आहे. त्या मिक्सर जारमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे आणि कढईमध्ये तेल गरम करायला घालायचे आहे. तेल थोडं कमीही असलं किंवा जास्तही असलं तरी काही फरक पडणार नाही, कारण ही भाजी चवीला अगदी खूप भन्नाट लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा मोहरी घातल्यानंतर ती थोडी तडतडू द्यायची आहे, तळून घ्यायची आहे चांगली. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरेसुद्धा आपल्याला छान फुटेपर्यंत तळून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये बारीक केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि त्यासुद्धा छान मंद आचेवर तळून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्या जेव्हा आपण टाकणार बारीक केलेल्या तेव्हा गॅसची फ्लेम अगोदरच कमी करून घ्यायची आहे, ज्यामुळे ते एकदम जळणार नाही आणि जळका वास भाजीला लागणार नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. थोडासा कोथिंबीर घालून घ्यायचा आहे याप्रमाणेच. जेव्हा अर्धवट मिरच्या तळल्या जातील, मिरच्या बारीक केलेल्या मिरच्या तळल्या जातील नंतर याप्रमाणेच आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे. ही भाजी मी गुरुचरित्राचे पारायण स्पेशलच बनवतो आहे. आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे आपल्याला इथे. हळदसुद्धा आपल्याला छान प्रकारे तळून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये बारीक केलेल्या पत्तागोबी घालून घ्यायची आहे आपल्याला कढईमध्ये आणि छान परतून घ्यायची आहे सगळीकडनं. मिरच्या सर्व मिक्स करून घ्यायच्या आपल्याला. बिना कांदा लसूण वापरता भाजी खूप छान आणि चवदार बनते. तुम्ही तरी कधीतरी नक्की ट्राय करा. यावरती थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आपल्याला आणि तो सुद्धा परतून घ्यायचा आहे.
आमच्याकडे गुरुचरित्राचे पारायणाचा सप्ताह बसतो, त्यामुळे 7ही दिवस मी कांदा लसूण न वापरताच भाजी बनवते. आज मी पत्तागोबीची भाजी बनवली आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. कांदा आणि लसूण न वापरता सुद्धा भाज्या खूप चवदार लागतात. आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवरच भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून भाजी छान प्रकारे आपल्याला शिजून घ्यायची आहे. कमी गॅसवरच भाजी शिजवायची असते ही. जेव्हा तुम्ही कांदा लसूण न वापरता भाज्या बनवणार तेव्हा मंद आचेवरच शिजवायच्या, त्यामुळे एक वेगळीच चव भाजीला येते. नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा ही भाजी कशी बनली आहे. त्यानंतर वरतून कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला कोथिंबीर आणि झाकण ठेवून आपण भाजी शिजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता भाजीला छान प्रकारे कड आलेला आहे आणि आपली भाजी थोडीशी अजून शिजायची राहिलेली आहे. त्यासाठी मी इथे परत भाजी हलवून घेणार आहे आणि झाकण ठेवून थोडीशी अजून शिजू देणार आहे. 20 मिनटं शिजायला लागतात या भाजीला. 20 मिनटात आपली पत्तागोबीची भाजी कांदा लसूण न वापरता रेडी होऊन जाते. कांदा सोलायची गरज नाही, सॉरी लसूण सोलायची गरज नाही, कांदा चिरायची गरज नाही. झटपट बनणारी पारायण स्पेशल पत्तागोबीची भाजी आपली रेडी झालेली आहे. ट्राय करा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा भाजी कशी झाली.